हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे तुम्ही? तर खूप छान ना, तर छान असायलाच हवं. इथं कलिंगड घेतलेलं आहे, त्याच्या आपण एकदम कट करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. त्याच पद्धतीनं आतल्या बिया सुद्धा अगदी सहज काढता येतील. तर या पद्धतीनं कलिंगड घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हा भाग आहे समोरचा, हा थोडासा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीनं, आणि नंतर ह्या साईडचा सुद्धा भाग थोडासा आहे तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर कट केल्यानंतर जे ही जाड साल आहे ना, ही बाजूची ही साल आहे ती अशी कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. पूर्णपणे हा पोर्शन आहे तो काढून घ्यायचा आहे. पाहू शकताय मस्त असं हे निघत आहे. जर समजा आपण त्या आडवत जर कट केलं कलिंगड तर ते व्यवस्थित कट होत नाही. वरची साल आहे ते पूर्णपणे काढलेली आहे. आता हा पांढरा भाग आहे ना थोडा थोडा तो काढून घ्यायचा आहे. पांढरा भाग आहे तो पूर्णपणे काढून घेतलेला आहे. आता मधून असं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा भाग किंवा हे पूर्णच मी कट करणार आहे. तर असं पालथं ठेवायचं आहे अशा पद्धतीनं आणि बारीक अशा स्लाइस याच्या पातळ करून घ्यायच्या आहेत. तर छान अशा स्लाइस पडलेल्या आहेत, पाहू शकताय मस्त. तर काय करायचं आता, ही इथे एक रेष अशी दाखवलेली आहे ना या पद्धतीनं, आणि इथं एक, तर ह्या रेषेवरतीच आपल्याला कलिंगड असं तोडून घ्यायचं, पाहू शकताय तुम्ही. आणि चाकूच्या साहाय्याने या बिया काढून टाकायच्या आहेत. पाहू शकताय एक सुद्धा बिया राहिली नाही यामध्ये. कलिंगडाच्या बिया काढण्याची अगदी योग्य पद्धत आहे, पाहू शकताय तुम्ही मस्तच अगदी. तर अशा पद्धतीनं पटकन आपलं 5 मिनिटाच्या आत कलिंगड अगदी कट करून सुद्धा झालं ना, आतल्या बिया सुद्धा काढून तयार झालेल्या आहेत. तर आजचे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.